City News, वसा जनसेवेचा.
नोंदणी विभागातील सह दुय्यम निबंधक, सह जिल्हा निबंधक अशा जबाबदार पदांच्या रिक्त जागेवर खात्यातील वरिष्ठ वा कनिष्ठ लिपिकांच्या नेमणुका करू नयेत, असे आदेश राज्य शासनाने बुधवारी जारी केले. त्यामुळे बुलढाणा शहराबरोबरच राज्यातील अनेक उपनिबंधक कार्यालयात नोंदणीचे काम ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नोंदणी विभागात सह दुय्यम निबंधक वर्ग दोन, सह जिल्हा निबंधक वर्ग दोन आणि मुद्रांक उपअधीक्षक या संवर्गामध्ये दोनशे साठ पदे मंजूर आहेत. त्यापैकी तब्बल पंच्याऐंशी पदे रिक्त आहेत. त्यामुळे नोंदणीची कामे खोळंबू नयेत या उद्देशाने या रिक्त पदांवर वरिष्ठ वा कनिष्ठ लिपिकांची नेमणूक करण्यात येत असते. त्याखेरीज रजेवर जाणाऱ्या अधिकाऱ्यांच्या जागीही प्रतिनियुक्तीवर लिपिकांना पाठवण्यात येत असे. तथापि शासनाच्या महसूल आणि वनविभागाचे कार्यासन अधिकारी सुनील जाधव यांनी बुधवारी जारी केलेल्या एका परिपत्रकाने अशा नेमणुकांवर बंदी घातली आहे. त्यामुळे राज्यातील पंच्याऐंशी दुय्यम निबंधक कार्यालयातील कामकाजाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.